आहे तुमचे तलाठी भरतीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती बघणार आहोत. बघा, डॉक्युमेंट जर तुमच्याकडे कमी असेल तर तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये अपात्र करण्यात येईल. त्यामुळे हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा असणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण बघा. बघा, 202 पैकी किती विद्यार्थी? 189 उमेदवार पात्र तर 11 जण अपात्र. तलाठी भरती कागदपत्राअभावी 11 अपात्र तर 29 जण उपस्थित. बघा, जळगावची अपडेट आहे मित्रांनो. तलाठी भरतीच्या 231 पैकी 202 उमेदवार कागदपत्रे पडताळणी प्रक्रियेला सामोरे गेल्याचे 2 दिवसीय सुनावणीनंतर स्पष्ट करण्यात आले आहे. दरम्यान 202 पैकी 11 जणांनी कागदपत्रे सादर केली नाही, तर काही सादर केलेले कागदपत्रे वैध नसल्याचे स्पष्ट झाले आहे. त्यामुळे त्यांना आता अपात्र ठरवल्यानंतर 8 जणांनी दुसऱ्या सुनावणीसाठी अपील दाखल केले आहे. जिल्हाधिकारी कार्यालयातील अल्पबचत भवनात शुक्रवारपासून तलाठी पदाच्या 231 जागांसाठी सुनावणी सुरू करण्यात आली आहे. निवासी उपजिल्हाधिकारी सोपान कासार यांच्या नेतृत्वाखालील उपजिल्हाधिकारी, 7 तहसीलदार आणि कर्मचाऱ्यांच्या मदतीने ही 2 दिवसीय सुनावणी पूर्ण करण्यात आली आहे. बघा, जी 29 जणांची सुनावणीकडे पाठ आहे. तर बघा, दरम्यान सुनावणीसाठी प्रशासनाने 231 उमेदवारांची यादी जाहीर केली होती. 2 दिवसीय सुनावणी केवळ 202 उमेदवार उपस्थित होते. तर राहिलेले जे उमेदवार होते ते पहिल्या दिवशी 199 तर दुसऱ्या दिवशी केवळ 3 उमेदवार आले. अनेकांनी अन्य ठिकाणी सेवेत रुजू झाल्याचे सांगितले, त्यांचा दावा रद्द करण्यात आला. त्यामुळे आता संवर्गनिहाय प्रतीक्षा यादीत उमेदवारांना संधी दिली जाणार आहे. तर बघा, 11 जण जे अपात्र आहेत, पहिल्या दिवशी 9 तर दुसऱ्या दिवशी 2 उमेदवार कागदपत्रे तपासणीत अपात्र ठरले आहेत. त्यातील 8 जणांनी अप्पर जिल्हाधिकारी होणाऱ्या दुसऱ्या सुनावणीसाठी अपील दाखल केले आहेत. त्यासाठी त्यांना अपील फेटाळले गेल्यास त्यांना जिल्हाधिकाऱ्यांकडे होणाऱ्या अंतिम सुनावणीसाठी अपील दाखल करता येणार आहे. तर प्रवर्गातील एका उमेदवाराने SC प्रवर्गात समावेश करण्यात आलेला आहे. सुनावणीचा पहिला टप्पा यशस्वीपणे पूर्ण झालेला आहे. ठीक आहे. तर बघा, 29 उमेदवार अन्य सेवेत दाखल तर अंशकालीन संवर्गाची एक जागा विनंतीवरून राखीव ठेवण्यात आलेली आहे. आयुष प्रसाद उपजिल्हाधिकारी जळगाव यांनी माहिती दिलेली. तर बघू शकता इथं संवर्गनिहाय पात्र उमेदवारांची संख्या इथं बघू शकता, ओपन वगैरे SC ST. ठीक आहे, SC संवर्ग बघू शकता, एकूण उमेदवार 33, पात्र 29 झालेले आहेत, गैरहजर 1 होते, अपात्र 3. तर संपूर्ण SC ST OBC VJ NTBC संपूर्ण कॅटेगरी इथं देण्यात आलेले आहे. ठीक आहे. तर खुल्या प्रवर्गातील इथं उमेदवार बघू शकता 62, गैरहजर 18 आणि पात्र 4, अपात्र 4, राखीव इथं जागा संपूर्ण इथं चार्ट दिलेला आहे. संपूर्ण माहिती तुम्ही इथे बघू शकता. तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओने नवीन माहिती तुमच्यासाठी मी घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्स. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.